सोलापुरात रुपाभवानी पालखी सोहळ्याला भाविकांची गर्दी. सोलापुरातील शहरवासियांचे श्रद्धास्थान असलेल्या रुपाभवानी माता मंदिरात यंदाही नवरात्रीच्या निमित्ताने भव्य पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे रुपाभवानी मंदिर समितीच्या वतीने पारंपरिक पद्धतीने हा सोहळा पार पडला. नवरात्रीच्या नऊ दिवसात देवीच्या दर्शनासाठी शहरासह परिसरातील भाविक मोठ्या संख्येने मंदिरात दाखल होतात. दर्शन व उपासनेने मंदिर परिसरात उत्सवमय वातावरण अनुभवायला मिळते. दसऱ्याच्या दिवशी पालखी मिरवणूक काढण्याची परंपरा अनेक वर्षांपासून सुरू असून यंदाही मोठ्या भक्तिभावाने पालखी सोहळा पार पडला. पालखी मिरवणुकीच्या वेळी पालखीचे मानकरी, समिती सदस्य तसेच हजारो भाविक भक्त उपस्थित राहून दर्शनाचा लाभ घेत होते. वातावरणात ढोल ताशांच्या गजरासह जय देवी रूपाभवानीच्या घोषणांनी धार्मिक ऊर्जा संचारली होती. भाविकांनी देवीचे आशीर्वाद घेत आपापल्या जीवनातील संकटांना सामोरे जाण्याची शक्ती आणि बळ मिळावे तसेच सर्वांना सुख समाधान लाभावे अशी प्रार्थना केली. संपूर्ण सोहळ्यामुळे सोलापूर शहर भक्तिरसात न्हावून निघाले होते.